बरसात के मौसम में तन्हाई के आलम.
तर hey guys, welcome back to my channel. तर तुम्हाला वाटलं असेल प्रफुलचे आता ब्लॉग बंद झाले तर आता काय ब्लॉग येणार नाही, तर असं काही नाही गाईज. तर थोडा माझा मोबाईलचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी ब्लॉग बंद केले होते टाकायचे. तर आता आपले ब्लॉग येत जातील कंटिन्यू, तुम्ही फक्त बघत राहा कंटिन्यू. आणि तुमच्यामुळे 300 सबस्क्राईब झाले आहेत, ते आता आपल्याला 1K लवकर कंप्लीट करायचे आहेत. आणि तसं काय मी कंटिन्यू ब्लॉग टाकत राहणार आहे, तुम्ही चेकआउट करा नक्कीच. आणि तसं सांगायला गेलं तर मी पहिले ब्लॉग टाकले होते ते मी कोणाचे बघितले नव्हते आणि कोणाचं काहीच बघितलं नाही, मी डायरेक्ट अपलोड करत गेलो. तर आता मी एका दोघा म्हणजे दोघा तिघांचे बघितलेत ब्लॉग. तर आता अजून मी काहीतरी चांगलं काहीतरी करण्यासारखं बघतोय, तर तुम्ही नक्की सपोर्ट करा. सो आज मी चाललो आहे फिरायला, पण कुठं चाललो आहे आणि कुठं नाही, कुठं नाही ते तुम्ही बघा. So let's go. हो निखिल ब्रो, चलो चलते.
भाई चलो भाई, घूमने को चल.
दादरचा फुल मार्केट बघा कसं दिसतं सकाळ सकाळी, एकदम भारी वाटतं बघाय, तुम्ही पण बघा. अरे गाईज, आम्ही सर्व जमा झालेले आहेत, बघू शकता.
अनिकेत सर,
अनिकेत सर कुठे आहेत? अनिकेत सर कसं वाटतंय?
ते आपला काय ना
मजा येते पण दारू नाहीये.
<laughs> ए पब्लिक,
मजा मारूया आपण, एकमेकांची घेऊया मजा, तर चांगलीच करूया आपण.
चला हे आमचे सर आहेत, खूप मजा करूया.
टपाटप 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 टपाटप.
ए प्रितेश, कसं वाटतंय?
मस्त एकदम.
तुम्हाला पुढे समजेलच किती मजा आम्ही करणार आहोत. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. सो खूप मजा येणार आहे. आणि आम्ही आता ट्रेनमध्ये आहे. सो आता आम्ही कुठे जातोय ते बघत राहा. सो बघू शकता हे आमचे पब्लिक सर्व इथं बसलेले आहेत. प्रित्या, अन्वय,
हे आम्ही आहे बाबा.
बोल ना बाबा, बोल ना काहीतरी बोल.
We guys, we are here guys. Guys, we are here.
O ओ या या,
We are traveling to Virar. Yeah. Sir, आवाज कुछ तो बनता है सर.
ओ बोला ना सर, बोला ना काहीतरी बोला.
आम्ही चाललोय विरारला, चाललोय या आमच्या पिकनिकला या. स्वागत आहे.
<laughs>
अरे, बांद्राची खारी आली आहे.
कसले? आज काय खरा नाही भाई.
गाणं तरी बोल.
बोल ना गाणं यार. अरे बोल काहीतरी गाणं.
झिंगाट लावा, झिंगाट, नाचूया जरा.
नाचूया ना पुढे, नाचूया आपण, टेन्शन नको घेऊ.
इकडे मारतील.
पाव रे, धाव रे, मला पाव रे, गाव रे, तू मला धाव रे. सुटली रे.
चालू दे गाडी आधी, चालू दे, चालू दे.
चालू दे. अक्षय आहे का?
आवाज, आवाज, आवाज आलाच पाहिजे.
वरड वरड, आपलाच दिवस आहे आज.
बोल बोल अक्षय. साई बाबा की. गणपती बाप्पा उंदीर बाबा की
जय. में हीरा, किसी के कान में हीरा, हीरे से मतलब क्या, मेरा तो यार है हीरा. यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया. 100 बार शुक्रिया, 1.5 बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया, मिलियन बार शुक्रिया. दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का बहाए दोस्तों.
यही काम से बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में, मैं घर से निकला बोतल भी उठा लाया.
आया, आहा. निभाई पिले पिले ओ मेरे राजा, पिले पिले ओ मेरे जानी.
आला आला रे, आला आला. चला, गाणं बंद करा, चला.
आला.
एक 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 ब्लॉग बनव, ब्लॉग.
आपला चालू आहे. सो आता फायनली आपण पोहोचतोय.
अक्षयचा इंटरव्ह्यू ब्लॉग मध्ये.
अच्छा, काय म्हणतो, कसं वाटतंय तुला?
एकदम शुद्ध हवेत आलोय मी.
शुद्ध हवेत आलायस तू.
दूषित. दूषित.
गाव अँड विरार ही शुद्ध हवा आहे.
ए, टाळ्या, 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 टाळ्या. ए! गाईज, फायनली आपण क्षितिज रिसॉर्टला आलेलो आहे. बघू शकता, आपला ग्रुप आहे. हाय. So, आता आपण खूप मजा, खूप मजा करणार आहोत. सर्व एक्साइटेड आहेत. So
We are excited. We are enjoy this picnic and resort.
या या, ठीक आहे, एन्जॉय करते अभी. सर, सर्वांनी
We are enjoying. Yeah, yo.
तर सर्वांनी एन्जॉय करू. गाईज, तर काही काही मी व्हिडिओ बनवले नाही, माझा चार्जिंग संपला होता म्हणून मी जेवणाचे व्हिडिओ दाखवणार होतो, बट दाखवायला भेटले नाही.
पण काय करायचं? काय करायचं, मी पण होतो, पण आम्ही जेवलो, याच्याकडे कुपन होतं, म्हणजे आम्ही कुपनचं ऍडजस्ट करून दिलेला, पण जेवला बिचारा.
आता मी charging केली आहे. कुपनचा पण प्रॉब्लेम झालाय, माहिती आहे खूप.
क्या दवा? दवा का बताए.
फायनली रिसॉर्टमध्ये एन्जॉय करून झालेलं आहे. किती मजा आली?
खूप एन्जॉय केलं, खूप.
आणि मेकअप करायला लागले का हेडे लोक?
खूप मजा केली आणि खूप मजा वाटली. बघू शकता सर्व पोरं. सो गाईज, फायनली आपला ब्लॉग इथे एंड होतोय. तर तुम्हाला कसं वाटलं, कसं नाही ते कमेंट करून नक्की सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर सो गाईज, चलो, टाटा, बाय बाय.
Bye bye.
So new ब्लॉगला आपण भेटू, नेक्स्ट ब्लॉगला आपण भेटू. सो असंच प्रेम द्या.